देशामध्ये भाजपचं सरकार हे अल्पमतात आलेलं आहे आणि पुढील काही दिवसामध्ये मोदी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शपथविधी घेणार आहे. आता हा शपथविधी घेत असताना भाजप सरकारचे दोनशे चाळीस ते बेचाळीस लोकसभेला खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर त्यांनी नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि अनेक घटक पक्षांची मदत घेऊन, कुबड्या घेऊन त्यांनी हे आपलं सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहे. आता हे करत असताना काल राज्य सरकार, काल दिल्लीमध्ये काँग्रेसच्या सुद्धा एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की आता आपण शांत बसायचं आणि येत्या काही काळामध्ये जर यांच्यातलं कोण चुळबुळ करायला लागलं तर त्यांना जवळ घ्यायचं आणि ते परत भाजपच्या विरोधामध्ये त्यांना उभं करायची, अशी चर्चा देशामध्ये पसरलेली आहे. देशाला चंद्रबाबू नायडू कोण आहेत, कसे आहेत, त्यांचा स्वभाव काय आहे देशाला माहीत आहे. नितीश कुमार हे कसे आहेत हेही देशाला माहीत आहे. कारण नितीश कुमार हे इंडिया आघाडीमध्ये काही दिवसापूर्वी ते इंडिया आघाडी स्थापन करण्यासाठी त्यांचा प्रयत्न होता आणि त्यानंतर त्यांनी नंतर भाजपबरोबर सरकार आपलं बनवलं आणि इंडिया आघाडीला सोडचिठ्ठी दिली. हे होत असताना मागील काही काळामध्ये म्हणजे भाजपचं सरकार यायच्या अगोदर ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं तेही अल्पमतात होतं, अल्प खासदार त्यांचे होते, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा अनेक पक्षांच्या कुबड्या घेऊन हे सरकार स्थापन करण्यात आलं होतं. आणि त्या काळी काही सरकार पडले, काही सरकारने पाच वर्षे पण पूर्ण नाही केली. त्याच पद्धतीनं भाजपचं हे मोदींचं जे सरकार आहे ते मला नाही वाटत की हे काही दिवस टिकेल. कारण मोदी हे हट्टवादी, अधिकारशाही, हुकुमशाही वागणारे हे मोदी असल्यामुळं त्याला अमित शहाची साथ असणार आहे, राजनाथ सिंगांची साथ असणार आहे आणि त्याला विरोध म्हणून काही दिवसामध्ये चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार हे विरोध करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचं तर असं मत आहे की बाबा पाच वर्ष भाजपचं सरकार आलं पाहिजे. ह्या भाजपचं सरकार कसं चाललंय, भाजपचं सरकार आणि कशा पद्धतीने विकासाची कामं करत आहे हे लोकांनी जवळून पाहणं गरजेचं आहे. देशामध्ये महागाई वाढलेली आहे, बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक कंपन्या ह्या महाराष्ट्रात येतात, त्यानंतर ते गुजरातला जातात आणि गुजरातमधील त्या ठिकाणी मतदारामध्ये एक भरभक्कमपणा भाजपला आले असल्यामुळं त्या ठिकाणी सर्वच सर्व खासदारकीच्या सीटा आलेल्या आहेत. आता हे करत असताना भाजप काय करतंय, जे राजकीय पक्ष, जे राज्यस्तरीय प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्यामध्ये तोडमोड करण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. समजा प्रादेशिक पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्यामध्ये त्यांचे तुकडे करायचे आणि त्यांना एकमेकावर भांडत ठेवायचं, त्यांना झुंजवत ठेवायचं आणि त्याची पोळी भाजण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. त्यामुळे येत्या ह्या काही दिवसामध्ये ह्या लोकसभेमध्ये याचं प्रायश्चित्त ह्या भाजपवाल्यांना मिळालं असल्यामुळं भाजप सरकार किंवा मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, राजनाथ सिंग अनेक लोक सावध झालेली आहेत. मित्र हो, माझं एकच सांगणं आहे की देशामध्ये भाजपचं सरकार हे पाच वर्ष पूर्ण करणार नाही. येत्या काही दिवसामध्ये हे सरकार कोसळणार आहे आणि पुन्हा एकदा चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, हे काँग्रेसच्या वळशीला जाऊन तिथं बांधले जातील आणि त्यानंतर भाजपचं सरकार पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि काही दिवसामध्येच काँग्रेसचं सरकार येणार आहे. हे मला आता ठामपणे सांगायचं आहे, कारण आताची परिस्थिती आपण बघितली, कालची परिस्थिती बघितली, कोणाला पंधरा सीटा मिळाल्या, कोणाला बारा मिळाल्या, कोणाला सहा मिळाल्या, कोणाला एक मिळाली. एक मिळणारे असे आठ नऊ पक्ष आहेत की त्यांना एक सीटा मिळाल्या. आता ह्यांना भाजप सरकार ह्यांना एकत्र कसं आणणार? दहा वर्षामध्ये भाजपाने एकादश एका एकादशाहीनं काम केलं, कुणाचंही ऐकलं नाही मोदी सरकारनं. मोदी मन वाटेल मनाप्रमाणे वागले, ज्या पद्धतीनं मोदी जे बोलायचे तेच व्हायचं. पण आता हे मोदीला परवडण्यासारखं नाही. त्यामुळं भाजप सरकार काही काळामध्ये पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहूच काही दिवसामध्ये पुढील काय घडामोडी घडतात, त्यानंतर आपण पुढील विचार करू.